अस्सल कोल्हापुरी झणझणीत अशी आज आपण मिसळपाव बघणार आहोत. स्टेप बाय स्टेप मी इथं पूर्ण व्हिडिओ शेअर केलेला आहे, जेणेकरून दाटसर आणि झणझणीत अशी आपली ही मिसळपाव कशी बनवायची ते बघणार आहोत. नमस्कार, Test आणि Bestमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी एक कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये उसळ शिजवण्यासाठी 2.5 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. तर हे 2.5 ग्लास पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकलं आहे, अर्धा चमचा हळद टाकायचं आहे. या ठिकाणी आपण फक्त उसळ शिजवण्यासाठी हळद आणि मिठाचा वापर करतोय, नंतर मसाल्यासाठी वेगळं करणार आहोत. तर मी इथं 1.5 वाटी म्हणजे पाव किलो उसळ आहे. ही जी मटकी आहे ती मी पूर्ण दिवसभर भिजू घालून रात्रभर मी मोड आणण्यासाठी ठेवले होते. तर अशा प्रकारे उसळ टाकायची आणि त्याच्यानंतर एक 5 ते 6 मिनटं तरी मीडियम गॅस करून मी इथं उसळ शिजवून घेतलेली आहे. तर आपली उसळ शिजली गेलेली आहे, तर हे काढून घेऊया आणि त्याच कढईमधल्या आपण आता मसाला भाजून घेणार आहोत. मसाला भाजण्यासाठी मी इथं 1 चमचा धने, 1 दालचिनी, 2 काळे मिरे घेतलेत, 2 चमचे तीळ घेतलेले आहे गावरान तीळ आणि 1 चमचा जिरे घेतलेत. तुम्हाला हवा असेल तर अजून एक्स्ट्राचे खडे मसाले वापरलात तरीही चालेल. तर हे 1-2 मिनटं तरी आपण मीडियम गॅस करून परतून घेऊया, जोपर्यंत कलर चेंज होत नाही तोपर्यंत. तर अशा प्रकारे पूर्णपणे मसाले भाजून झालेले आहेत, हे काढून घेऊया. आणि त्याच कढईमध्ये अर्धी वाटी मी इथं खोबऱ्याचे काप घेतले आहेत, तुम्हाला हवा असेल तर किसून घेऊ शकता. कलर चेंज होईपर्यंत खोबरं पण भाजून घेतलेलं आहे, तर हे पण काढून घेऊया. आणि त्यामध्येच मीडियम साईजचे 3 उभे पातळ चिरलेले कांदे घेतलेले आहेत. कांदा पण कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. जे काही साहित्य लागतं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते, एकदा नक्की चेक करा, जेणेकरून रेसिपी करताना इझी जाईल. तर कांदा पण भाजून झालेला आहे, ते मसाले थंड झालेले आहेत. तर हे जे काही आपले कच्चे मसाले होते ते खोबरं आणि त्याच्यानंतरनं कांदा पण थंड झाला आहे. तर या ठिकाणी मी इथं लसणाच्या पाकळ्या घेतल्या 7 ते 8 आणि 1 वाटी कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून घेतली. तर सर्वात आधी मसाला चांगल्या प्रकारे बारीक व्हावा याच्यासाठी सर्वात आधी फक्त मसाला बारीक करून घेणार आहोत, एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची. तर मसाला बारीक झाल्यानंतर यामध्ये खोबरं, कोथिंबीर आणि लसूण, कांदा हे टाकायचे आणि याची पण एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. हवा असेल तर यामध्ये आल्याचा पण वापर करू शकता. तर मी इथं बारीक करताना 2 चमचे पाणी ॲड करून अशा प्रकारे एकदम बारीक पेस्ट करून घेतली. आपला मसाला तयार आहे. तर आता फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये मोठ्या चमच्याने 3 चमचे तेल टाकायचं आहे. तेलाचं प्रमाण शक्यतो तर थोडं जास्त ठेवायचं आहे, कारण याला कट जास्त असतं. तेल गरम झालं की मोहरी टाकायची, मोहरी चांगल्या प्रकारे तडतडू द्यायची. त्याच्यानंतरनं आपण तयार केलेला मसाला टाकायचा आहे. एखादा मिनिटभर परतून घेऊया, म्हणजे थोडा जरी कच्चापणा राहिलेला असेल तो निघून जाईल. तर अशा प्रकारे मसाला एकदम लो फ्लेमवरती मी मसाला हा मिक्स करून घेते. तर यामध्ये 1 चमचा काळं तिखट, चवीनुसार कमी जास्त करू शकता, अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, म्हणजे अर्धा चमचा मीठ टाकलं आहे. मीठ मी नंतरनं पण ॲड करणार आहे ज्यावेळेस आपण पाण्याच्या प्रमाणावरती कमी जास्त करणार आहोत. थोडीशी हळद टाकली, 1 चमचा गरम मसाल्याचा वापर केला आहे. गरम मसाला ऑप्शनल आहे कारण ऑलरेडी आपण कच्च्या मसाल्यांचा वापर केलेला आहे, नाही टाकला तरी चालेल. तर हा मसाला तेल सुटेपर्यंत एक 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे, म्हणजे छान असा एकसारखापणा येईल. मसाला परतला गेला की यामध्ये 1 कप गरम पाण्याचा वापर करायचा आहे. मिक्स करून घेऊया आणि याच्यावरती प्लेट झाकून एक 2 मिनटं हा मसाला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे ग्रेव्ही टाईप होईल आणि छान असा रंग येईल त्याला. तर एक 2 मिनटं झालेले आहेत. अशा प्रकारे आपला मसाला तयार झालेला आहे. कलर वगैरे बघू शकता मसाल्याचा कशा प्रकारे आला आहे. त्याच्यानंतर ना आपलं जे उसळमधलं एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते टाकायचं आहे आणि राहिलेली उसळ यामधले थोडीशी मी यामध्ये उसळ ॲड करते आणि थोडी साईडला ठेवते. तुम्हाला हवं असेल तर पूर्ण एकाच वेळेस उसळ यामध्ये मिक्स केला तरी चालेल, पण ज्यावेळेस आपण उसळ पाव वगैरे तयार झाल्यावरती देणार आहात ना त्यावेळेस मी याचा वापर करणार आहे. तर गॅस मीडियमवरती केलेला आहे. याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी कमी जास्त करू शकता. मी 1 ग्लास अजून गरम पाण्याचाच वापर करायचा आहे आणि एक 5 ते 7 मिनटं चांगल्या प्रकारे मीडियम स्टार्टिंगला केलं आणि परत लो फ्लेमवरती करून अशा प्रकारे मिसळ आपली शिजवून घेतली, तर्रीदार झालेली. तर झणझणीत अशी आपली मिसळ तयार आहे. तर गॅस बंद करूया. तर या ठिकाणी मी इथं लिंबू, कोथिंबीर, बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, फरसाण घेतलं आहे थोडंसं, तुम्ही तुमच्या याच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतरनं लादी पाव घ्यायचे. अशा प्रकारे आपला पूर्ण प्लेट तयार आहे. तर यामध्ये आपण जी साईडला उसळ ठेवली होती ती उसळ टाकूया. त्याच्यानंतरनं आपण जो कट तयार करून घेतलेला आहे मिसळचा ते टाकायचं आहे, वरून तर्री टाकायची आहे, फरसाण, त्याच्यानंतरनं कांदा टाकायचा. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये शेवचा पण वापर करू शकता जर फरसाण नसेल तर. कोथिंबीर टाकायची आणि यावरूनच अजून थोडंसं मी कांद्याचा वापर करते आणि लिंबू पिळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे झणझणीत अशी आपली कोल्हापुरी मिसळ तयार आहे. तर मी याच्यावरती अजून थोडीशी उसळ आणि थोडंसं तर्री टाकते. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. कमेंट बॉक्समध्ये पण नक्की सांगा आजची ही मिसळ पावची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.